नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भारतीय संविधान उज्ज्वल भवितव्याकडे घेऊन जाणारा सर्व भारतीयांचा शुद्ध धर्मग्रंथ, डॉक्टर गजपाल इंगोले यांचे प्रतिपादन. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे मान्यताप्राप्त संस्था प्रसंग करिअर अकादमी वाशिम येथे स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असलेल्या मुलांना संविधानाची ओळख या विषयावर मार्गदर्शन करताना डॉक्टर गजपाल इंगोले बोलत होते. ते आपल्या मार्गदर्शनात म्हणाले, आपल्या भारतीय संविधानाने आपल्या प्रत्येक भारतीय सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, समता इत्यादी हक्क बहाल केले आहे. त्यामुळे समता, न्याय, स्वातंत्र्य प्रदान करणारे भारतीय संविधान हे एक अनमोल ठेवा आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही गेले गेले कित्येक वर्ष ही सुखात नांदत आहे. देश म्हणजे आपला भारत देश. भारतसोबत मुस्लिम बहुसंख्याक नवीन पाकिस्तान हे राष्ट्र निर्माण झाले, परंतु अवघ्या दहा अकरा वर्षात संसदीय पद्धतीऐवजी राष्ट्रपती पद्धत अंमलात आली. कधी लोकप्रतिनिधी तर कधी सेना अधिकारी यांनी सत्ता मिळवली. खऱ्या अर्थाने पाकिस्तान भारतासोबत स्वतंत्र झाला, परंतु तेथे कट्टर धर्म व्यवस्था असल्यामुळे लोकशाही रुजू शकली नाही. परंतु या त्याचवेळी आपल्या देशात विविध धर्म, पंथ, विविध भाषा, विविध विचारधारा असताना देखील लोकशाही अबाधित आहे. स्वातंत्र्यानंतर भारताची अधिक वेगाने प्रगती सुरू आहे. हे कशामुळे? तर भारत तर उत्तर एकच आहे, ते म्हणजे आपले भारतीय संविधान. भारतीय संविधानाच्या सरनामा अर्थात प्रस्ताविकात सर्व भारतीयांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय तसेच व्यक्तीच्या समान दर्जाची समानता देण्याचा अधिकार निर्धार यातून व्यक्त झालेला दिसतो. भारतीय संविधानाने भारतीय नागरिकाला दिलेला एक अभिवचन आहे. आपल्या संविधानाचे प्रत्येक नागरिकाला सामाजिक न्याय, समता, हक्क बहाल करणे हे उद्दिष्ट आहे. त्यामुळेच माणसाला न्याय, स्वतंत्र, प्रतिष्ठा प्रदान करणारे भारतीय संविधान हे एक महान ठेवा आहे. भारतीय संविधानाकडे शुद्ध हेतूने पाहता असे लक्षात येते की राज्यघटना एक तत्त्वप्रणाली आहे. जीवन खऱ्या अर्थाने कसे जगावे तो जगण्याचा मार्ग म्हणजे भारतीय संविधान होय. भारतीय संविधान सर्व सर्व समावेशक, व्यापक, दूरदर्शी आहे. यामध्ये प्रत्येक कलमाच्या बारकाईने अभ्यास केला असता एवढा मोठा प्रचंड क्षेत्रफळ असलेला खंडप्राय देशाची प्रशासकीय यंत्रणा नियंत्रित करण्याचे ते एक साधन आहे. प्रत्येक भारतीयांचा भारतीयाला धार्मिक स्वातंत्र्य बहाल केल्याने प्रत्येकजण आपल्या धर्मातील तत्त्व पूजनीय मानतो, त्याची पूजा करतो, त्याची उपासना करतो आणि म्हणूनच संविधान हे सर्व भारतीयांचा धर्मग्रंथ आहे असे मला वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारतीय राज्यघटना लवचिक आहे. युद्ध आणि शांती या दोन्ही काळात भारतीयांना एकसंघ ठेवण्याचे सामर्थ्य या संविधानात आहे. बाबासाहेबांच्या या वक्तव्याचा अनुभव भारतीयांनी अनेक वेळा घेतलेला आहे. पिढी दर पिढी विचार बदलतात, संघर्ष सुरू होतो. लवचिकता असणे हे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. कारण वादळात मुळासकट जमीनदोस्त होणारे मोठे वृक्ष आणि त्याचवेळी वाऱ्यासोबत वेल मात्र लव लवकतात असे असते. भारतीय राज्यघटनेबद्दल गौरवोद्गार काढताना अमेरिकेतील कर्नाल विद्यापीठातील प्राध्यापक क्लिंटन रु रोसिस्तर म्हणतात की, जन्मभर राज्यशास्त्र शिकवले, परंतु लोकशाही समाजव्यवस्था मागमूस नसताना लोकशाही कोठे नांदलेली मी पाहिलेली नाही. परंतु भारत हा एकच देश याला अपवाद आहे. विविध विचारधारा, विविध धर्म, विविध भाषा आणि एका धाग्यात बांधून लोकशाही टिकवणे हे आश्चर्य आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सर्व सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून करतो, असा ठराव तेथे मांडण्यात आला आहे. यावेळी या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते सरकार इंगोले, सर्व प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.